नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन म्हटलं की समस्या ह्या आलेतच. मग प्रत्येक समस्येकडे दुर्लक्ष करायला शिका. मित्रांनो, कधीकधी आपल्याला खूप त्रास होत असतं, कळत नसतं काय करायचं, पण रागाच्या भरात माणूस काय करतो हे त्यालाच माहीत नसतं. म्हणून आजचा भाग हा खूप महत्त्वाचा आहे. आजच्या भागामध्ये एक छोटीशी सुंदर कथा मी तुम्हाला सांगणार आहे की माणसाचा राग, त्याचा अहंकार त्याला कसा संपवितो, हे तुम्हाला आज एका छोट्याशा गोष्टीद्वारे मी तुम्हाला सांगणार आहे. लोहाराच्या बंद दुकानामध्ये एक साप घुसतो. साप तिथे फिरत फिरत आलेला असतो, पण काय होतं, तिथे सापाच्या रुचीची कोणतीच गोष्ट त्याला मिळत नाही. तिथे पडलेला एका करवतीमुळे त्याला खूप छोटीशी किरकोळ जखम होते. घाबरून त्या सापाने मागे वळून पूर्ण ताकदीने करवतीला चावा घेतला. पण काय होतं, सापाच्या तोंडातून रक्त वाहू लागते. पुढे सापाने आपल्या स्वभावाप्रमाणे करवतीला स्वतःला गुंडाळून बांधून गुदमरून मारण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. पण काय झालं, दुसऱ्या दिवशी जेव्हा लोहाराने दुकान उघडले तेव्हा त्याला करवतीभोवती गुंडाळलेला मेलेला साप दिसला, जो इतर कोणत्याच कारणास्तव नाही तर फक्त आणि फक्त स्वतःच्या रागाच्या आणि अहंकाराचा बळी पडला होता. मित्रांनो, सांगायचा उद्देश, सांगायचे तात्पर्य इतकंच आहे. कधीकधी काय होतं, अहंकार व रागाच्या भरात आपण इतरांना इजा करण्याचा प्रयत्न करतो, पण काय होतं, कालांतराने आपल्याला कळते की आपण स्वतःचेच जास्त नुकसान केले आहे. कधीकधी आपल्याला चांगले जीवन जगण्यासाठी काही गोष्टींना, काही लोकांना, काही अपघातांना, कोणाच्या बोलण्याला दुर्लक्ष केले पाहिजे.
स्वतःला लक्षपूर्वक दुर्लक्ष करण्याची सवय लावून घेतली की आवश्यक नाही की प्रत्येक क्रियेवर प्रतिक्रिया दाखवावीच. कधीकधी आपल्याला प्रतिक्रिया केवळ आपल्याला वेदनाच देऊ शकतात. धन्यवाद.